न्यू इयर पार्टी असो किंवा संक्रांतीचं हळदी कुंकू, आज आपण त्यासाठी अतिशय चविष्ट अशी एक रेसिपी बनवणार आहोत. तर नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनेल मराठी तडकामध्ये. आज आपण अतिशय चविष्ट अशी एक रेसिपी बनवणार आहोत जी तुम्ही न्यू इयरच्या स्वागतासाठी करू शकता किंवा अचानक आलेले पाहुणे किंवा हळदी कुंकू कशासाठीही करू शकता. अगदी झटपट बनणारी आणि अतिशय चविष्ट भन्नाट अशी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे जवळपास 1 लिटर दूध आणि दुधाला छान असं उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय दूध मस्त उकळले. तर याच दुधातलं जवळपास 1.5 चमचा दूध मी एका वाटीमध्ये काढून साईडला घेणार आहे. म्हणजेच अर्धी वाटी दूध मी साईडला काढलेलं आहे. 1 लिटर दूध मी इथं पूर्ण घेतलेलं आहे. आता या दुधाला छान उकळी आलेली आहे. तर आता आपण इथं वापरणार आहोत डिझानोचं रोस्टेड वर्मिसिली. हे 100% व्हीट सेमोलिनापासून बनवलेलं आहे, म्हणजे जो आपल्या गव्हाचा रवा असतो त्यापासून बनवलेला आहे. यामध्ये मैद्याचा बिलकुल वापर नाही आहे. नॉन स्टिकी आहेत आणि त्यामुळे बिलकुल अशा गाठी गुठळ्या होत नाही आहेत आणि त्यासोबत 0 कोलेस्ट्रॉल आहे यामध्ये आणि प्युअर व्हेजिटेरियन आहे, म्हणजेच 100% व्हेजिटेरियन या वर्मिसिली आहेत आणि या ऑलरेडी रोस्टेड आहेत म्हणजे भाजलेले आहेत, त्यामुळे आपण याचा वापर करू शकतो. तर ह्या डिझानोच्या रोस्टेड वर्मिसिली मी इथं काढलेले आहेत. लुक बघू शकता, छान असा भाजलेला याला चव आहे. तर आता याला आपल्या या दुधामध्ये टाकायचं आहे, छान मिक्स करायचं आहे आणि या ज्या शेवया आहेत त्या शिजेपर्यंत आपण याला व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तर चमच्याला थोडंसं चिकटले तर मी काढून घेते आणि व्यवस्थित आपण याला शिजवून घेणार आहोत. तर या ज्या शेवया आहेत त्या शिजायला हार्डली 3 ते 4 मिनटं लागतात. त्यामध्ये आपली या ज्या शेवया आहेत त्या मस्त अशा शिजवून तयार होतात. इकडे तुम्ही बघू शकताय हळूहळू हे मिश्रण आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. यामध्ये आपण टाकायची साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये टाकू शकता. तर आपण खीर बनवत नाही आहोत, आपण आज बनवणार आहोत शेवयाचं फ्रूट कस्टर्ड. बनवायला खूप मस्त आणि खूपच टेस्टी लागतं, अगदी युनिक वाटतं. तुम्ही पाहुण्यांसाठी हळदी कुंकासाठी सुद्धा हा बनवू शकता किंवा न्यू इयरसाठी सुद्धा एकदम भन्नाट अशी एक रेसिपी आहे. तर छान असं युनिक वाटतं का नेहमीचे गोड पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा. आता इथं मी व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे, जे आपण अर्धी वाटी दूध काढून घेतलं होतं त्यामध्ये हे कस्टर्ड पावडर छान मिक्स केलेलं आहे. 2 चमचे मी इथं कस्टर्ड पावडर घेतले, कारण आपल्याला याला जास्त घट्ट करायचं नाही आहे. अगदी 2 चमचेच मी इथं घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून आपले हे जे उकळी आलेलं दूध आहे किंवा जी खीर आहे त्यामध्ये छान टाकायचं आहे. आता इथं तुम्हाला आवडत असेल तर वेलची पावडर टाकू शकता किंवा व्हॅनिला इसेन्ससुद्धा टाकू शकता, पण मला जो व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे त्याचाच फ्लेवर हवा आहे, त्यामुळे मी इथं कुठलंही दुसरे गोष्टी ॲड केलेल्या नाही आहे. तुम्ही हवं तर विलायची पावडरसुद्धा टाकू शकता. आता याला बघू शकता लगेचच घट्टपणा आलेला आहे, त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं अगदी थोडंसं टाकायचं, कारण हे जसजसं शिजेल आणि जसजसं थंड होईल तसतसं हे घट्ट होतं. याला एक 2-3 मिनटासाठी शिजू देणार आहोत, म्हणजे टोटल आपण हे सर्व एक 7 ते 8 मिनटं शिजवलेलं आहे. आता शिजल्यानंतर याला मी गॅस बंद करणार आहे आणि थंड व्हायला ठेवणार आहे. इकडं मी माझ्याकडे जे फ्रूट होते ते घेतले आहे, त्यामध्ये डाळिंब आहे, ॲपल आहे, केळी आहे. तर आपण हे सर्व कापून घेऊया. सुरुवातीला मी डाळिंब काढले, त्याला छान असं कापून त्याचे दाणे जे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे ते फ्रूट तुम्ही इथं वापरू शकता किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते फ्रूट तुम्ही इथं वापरू शकता. माझ्याकडे हे तीनच अवेलेबल होते म्हणून मी हे तिन्हीचाच वापर केला आहे. फक्त जे जास्त पाणीदार फळं असतात ते पाणीदार फळं इथं वापरायचे नाही आहेत किंवा तुम्ही आंबट फळंसुद्धा यामध्ये जास्त वापरू नका. तुम्ही यामध्ये द्राक्ष वापरू शकता, आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचे फोडी करूनसुद्धा वापरू शकता. खूप छान अशी चव याला येते. तर बघा अशा प्रकारे मी डाळिंबाचे दाणे काढून घेतले. ॲपल पण आपण अशाच प्रकारे कापून घेणार आहोत. छान बारीक बारीक काप याचे आपल्याला करायचे आहेत, जास्त मोठं मोठं कापायचं नाही आहे. हळूहळू छोटे छोटे काप आपण याचे केले की ते खायला फार छान लागतात. तर अशा प्रकारे आपण आपला जो ॲपल आहे त्याला पण कापून घेणार आहोत. मी म्हणल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार फळं यामध्ये टाकू शकता. आणि जे आपलं कस्टर्ड आपण थंड व्हायला ठेवलेलं आहे त्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं, त्याला एकदम तसंच सोडून नाही द्यायचं. तसं जर सोडलं तर त्याच्यावर जी आहे ती साय तयार होते आणि ती बिलकुल खायला चांगली लागत नाही. त्यामुळे त्याला मध्ये मध्ये व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरचं येईल इथपर्यंत थंड करायचं. तर आता आपण केळी पण सेम तसंच बारीक कापून घेऊया. मधून मी 2 कट देणार आहे केळीला, हे बघा अशा प्रकारे, आणि नंतर अगदी छान बारीक कापून घेणार आहे. तुम्हाला हा जो काळा भाग दिसतोय तो केळीच्या सालाचा आहे, तर नंतर तो मी काढून घेतला होता. तर बघा केळी पण छान बारीक कापून घेतलेली आहे. इकडं आपले फ्रूट कापले आणि इकडं बघू शकता आपलं कस्टर्ड पण आता थंड झालेलं आहे. अगदी रूम टेम्परेचरचं हे कस्टर्ड झालेलं आहे. मी यामध्ये बोट जर टाकलं तर ते छान थंड झालं आहे. मी थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणजे पटापट आपलं हे थंड होईल म्हणून. आता यामध्ये आपले फळं आपण टाकून घेऊया. मी डाळिंब टाकले, नंतर केळी, सफरचंद सगळं इथं टाकून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर असं हे दिसत आहे. व्हॅनिला कस्टर्ड पावडरमुळे त्याला रंग पण फार छान आला आहे. आता ड्रायफ्रूट तुम्ही टाका, तुमच्याकडे असतील तर टाका, आवडत असतील तर टाका, नाहीतर नाही टाकले तरी चालेल. मी इथं मनुका आणि काजू टाकले, थोड्याशा कलरफुल टुटी फ्रुटी टाकलेले आहेत आणि आपलं हे कस्टर्ड बनवून तयार झालं आहे. बघा किती सुंदर दिसतंय, अगदी बघताच तोंडाला पाणी येईल असं दिसतंय हे.
खूप मस्त आणि अगदी हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही झटपट बनवू शकता. नेहमीचे गोड पदार्थ किंवा मसाला दूध वगैरे करण्यापेक्षा तुम्ही हे फ्रूट कस्टर्ड जर केलं तर सुवासिनी जे आपल्याकडे येतात हळदी कुंकासाठी त्या अगदी खुश होतील आणि मस्त तुमचं इम्प्रेशनही पडेल. तर बघा, हे फ्रूट कस्टर्ड मी एका भांड्यामध्ये काढून घेते. अगदी मस्त आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. पूर्ण मी या भांड्यामध्ये काढून घेतले. तुम्ही ही थंड थंड खा. आता थंडीचे दिवस आहेत तर तुम्ही रूम टेम्परेचरचं सुद्धा खाल्लं तरीही छान लागतं, पण याला थंड खाण्यात पण फार मजा येते. वरून थोडंसं गार्निश करूया सेम फळं आणि टुटी फ्रुटीने. आपलं हे फ्रूट कस्टर्ड म्हणजे वर्मिसिली फ्रूट कस्टर्ड बनवून तयार आहे. खूप मस्त झालेलं आहे. नक्कीच करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि डिझायनोचे रोस्टेड वर्मिसिली जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर लिंक ज्या आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिथं जाऊन तुम्ही त्या नक्की चेक करा, परचेस करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत अशाच नवीन आणि युनिक रेसिपी शेअर करण्यासाठी. तुमचं लाईक खूप महत्त्वाचं आहे, त्याने मला खरंच प्रोत्साहन मिळतं. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत.